दामोदर नगरमधील डायमंड आर्केड परिसरात चालणाऱ्या देशी दारू दुकान, वाईन शॉप आणि शेजारील चखना सेंटरमुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. दुकानासमोर आणि चखना सेंटरमध्ये रोज उघड्यावर दारू पिण्याच्या प्रकारामुळे महिलांची, विद्यार्थिनींची, विशेषतः जिमला येणाऱ्या मुलींची गैरसोय होते आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार संध्याकाळनंतर या भागात दारू पिणाऱ्या व्यक्तींची संख्या वाढते आहे. त्यातून होणारा आरडाओरडा, शिवीगाळ, मारामारीचे प्रकार वारंवार सुरू असतात. त्यामुळे परिसर अ, असुरक्षित बनलेला आहे. महिला आणि मुलींना या मार्गाने येणे जाणे कठीण झालेले असून अनेकांनी याबाबत तोंडी आक्षेप नोंदवलेला आहे. परिसरातील काही नागरिकांनी सांगितलं आहे की दुकान आणि चकना सेंटर दोन्ही ठिकाणी उघड्यावर दारू प्यायला बसणाऱ्यांना थांबवण्याची कोणतीही कार्यवाही पोलिसांकडून होत नाही. तक्रारी देऊनही पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने नियमभंगाच्या या प्रकारांकडे दुर्लक्ष केले असल्याची नाराजी व्यक्त होते आहे. स्थानिकांच्या मते दुकानाचे कामकाज अनेक नियमांच्या विरोधात चालत असून सार्वजनिक सुव्यवस्थेचा भंग होत असतानाही संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. नागरिकांनी या ठिकाणी कायम गस्त, दुकानाच्या परवान्याची चौकशी आणि उघड्यावर दारू सेवन पूर्णपणे बंद करण्याची मागणी केली आहे. प्रशासन लवकर पावले उचलत नसेल तर पुढील काही दिवसात या मुद्द्यावर मोठे आंदोलन उभे राहण्याची शक्यता स्थानिकांकडून व्यक्त केली जाते आहे. N C N न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.